विकास लोंडे प्रकरणी मातंग समाजासह बौद्ध ख्रिश्चन व बहुजन समाजाचा जालन्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आक्रोश मोर्चा आरोपींवर अंतर्गत कारवाई व फाशीची शिक्षा देण्याची मागणी आज दिनांक अकरा रोजी मंगळवारी दुपारी दोन वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील नूतन वसाहत लवजी चौक इथं काही दिवसांपूर्वी विकास प्रकाश लोंढे या तरुणावर तब्बल एकशे वीस वार करून निर्गुण खून करण्यात आला होता या प्रकरणातील आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाई करून फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी आज मातंग समाजासह बौद्ध ख्रिश्चन व बहुजन समाजानं एकत्र येत आक्रोश मोर्चा काढला हा मोर्चा मस्तगड येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकापासून सुरू झाला गांधी चमन शनी मंदिर उड्डाणपूल नूतन वसाहत लहूजी चौक अंबड चौ पु मार्गेत जात जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा धडकला मोर्चादरम्यान समाज बांधवांकडून विकासला न्याय मिळालाच पाहिजे खुण्यांना फाशी द्या अशा घोषणा देण्यात आल्या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली नेताजी सुभाषचंद्र बोस सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष यांनी यावेळी शासन आणि प्रशासनावर जोरदार हल्लाबोल करत मयत विकास लोंडे यांच्या कुटुंबियांना न्याय द्यावा महाराष्ट्रात दिनदुबळ्यांवर होत असलेले हल्ले रोखण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ठोस पावलं उचलावी अशी मागणी केली यावेळी बोलताना मयत विकास यांची आई यांनी सांगितले की माझ्या मुलाची निर्दयपणे हत्या करण्यात आली आम्हाला न्याय मिळेपर्यंत आमचा संघर्ष सुरूच राहील सरकारने या आरोपींवर कारवाई करून त्यांना फाशीची शिक्षा द्यावी या मोर्चात मातंग समाजाबरोबर विविध बहुजन संघटनांचे कार्यकर्ते युवक आणि महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते त्यामुळे संपूर्ण शहरात एकतेचा आणि न्यायाच्या मागणीचा आवाज घुमला यावेळी जोरदार घोषणाबाजीना परिसर दनानून गेला कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी पोलिसांचा तगडा बंदोबस्त करण्यात आला होता सुभाषचंद्र रतन हसा आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिल्हा अधिकाऱ्यापर्यंत आज मात्र समाजाचा मोर्चा आहे आणि हा मोर्चा करण्याचा उद्देश आहे की म्हणजे विकास विकास लिंडे या नावाच्या मुलाला एकशे वीस वारकड म्हणलं काही बदमाज गुंडनी एकशे वीस जागी मारून टाकलेला आहे आणि त्यांचं घर उद केला आहे यासाठी आज आम्ही माते समाजावर आवाहन केलं आहे की आज आपण जी मोर्चा करून एकता एकता करून जाऊ जाऊन त्या मारेकरांना शिक्षा व्हावा म्हणून आज आम्ही जमेल आहे आणि माझं आवाहन आहे की आज महाराष्ट्रभर गुन्हेगारी चालली आहे आणि फक्त मातो समाजावर आम्ही आता आम्ही आता घर होत असते तर ह्या माते समाजा जे हो बसला बसलेला आहे आणि मी ते म्हणतो आज माता समाजाने पुढे भांगर हळून बसले आहे त्यांची हिंमतच नाही की लोकांना काही बोलायची आणि काही करायची तर मार खातात म्हणून त्यांना एक मी संदेश देतो की आज तुम्ही न परवा करता आज आपल्या आई बहिणीची आपली स्वतःची संशय करण्यासाठी आज माते समाज एकत्र व्हावा हो आणि एकत्र होत नाही हातामध्ये दांडे ठेवणं आणि काट्या ठेवणं हे गरजेचं आहे पण आज आम्ही शासनाला बारंबार विनंती करतो पण शासन आमचं काय ऐकत नाही आणि आमच्या गोष्टीला शासन मनावर घेत नाही आणि आमच्यासाठी कायदा कडक लावू होत नाही तर आमची इच्छा अशी आहे की नाशिक मध्ये जसा आ, नाशिक जिल्हा कायद्याचा किल्ला आहे बाल किल्ला आहे तसा जालना जिल्हा आणि कायद्याचा किल्ला बाल किल्ला असा कोणी करावा आणि माऱ्याकरांना गुंडागर्दी डकिती डाकू चोर मवाली ते जे असतील त्या लोकांना भूम्या लागल्या करून तुम्ही जगावर बसून त्याची निवडणूक करावा काजी द्यायची बेजिती आजरू जाईल जेणेकरून ते डबल असं काम करणार नाही आणि जर शासनाने आम्हाला दाखवलं नाही आम्हाला न्याय दिला नाही तर आम्हाला मजबुरीने आज मात्र समाजाला तरुण मिळाला एकत्र होऊन हजारोपेने सैनिक लाखोच्या सैन्यने आम्हाला एकत्र होऊन आज आम्हाला मजबुरीने दाद हातामध्ये उचलून हा खेळ दाखवून जा आम्हाला मजबुरीने दाखवून लागेल आणि सरकारला विनंती आहे लवकरच लवकर हे काम करावं नाहीतर नेपाळ सारखी घटना होईल नेपाल मध्ये एक जनता होऊ होऊन त्याने निशिद्ध केलं आहे तसं जालनेकरांनी एकत्र होऊन जर सगळे म्हणून शासनाने तात्काळी गुंडाला ता जे मर्डर जे खून करून जे होत आहे त्यांना डायरेक्ट फाशीची शिक्षा द्यावा कारण की दुसरे दुसरे मुलं असे की जेव्हा अन्याय करणार नाही त्यांना फाशीची शिक्षा द्यावं नाही तर आमच्या समाजाच्या हातामध्ये जर एकत्र जर पडलं तर मग ही जबाबदारी शासनाची आहे म्हणून मी शासनाला विनंती करतो की तात्काळ की हा कठोर कायदा काढून शरी गे घाकून नाही बसता आज लाखो करोड हा जीव आणि मग कुत्रास सारखे लोक आज माते समाजाला मार लागले आणि माते समाज हा बांगडा घालून हातात बसला आज तुम्हाला मी खळवून देतो माथे समाजा हो तरुण मुला हो आज आपले वडील धाडील आय वडील आज माथाडे झाले पण आज तुम्ही चार रक्त रस्ता आहे मारलं ते एक जीव जेव्हा ते, ते तुम्ही दाखवून चली रस्त्यावर उचलून काठे हातावर उचलून तुम्ही एक निर्णय दाखवा आज आपला समाजने मोठा पसाभर आहे आणि मारणारा समाज खूप भर असतो त्या मुठ्ठीभर समाजाला खतम एवढा टोपला भर समाज खतम करू शकतो पण ते समाज एकत्र होऊ शकेल की ताकद दाखवा आणि जर अनेक बाजी जर आपले शासन जर आय टी आय नाही कायदा नाही केला तर आपण स्वतः हातामध्ये काठ्या उठवू शकली त्याला त्याला सबक शिकवा आणि त्याला धड दाखवून द्या की मातांग बी काही कमी नाही मातांग बी सगळ्यात मोठे सर्वस्वी आहेत मी रतन आश्रम लागले त्यात मारेकरांना फाशी झालीच पाहिजे याच्यासाठी मोर्चा काढलेला आहे ते मुकट हिंदुप नाही करायला गल्लीमध्ये येऊन सुद्धा धमक्या देतात अजून ते आमचे मुलं सुटू द्या मग बघू यांच्याकडे ते अजून सुद्धा बोलतात गल्लीमध्ये येऊन त्यांना फाशी झालीच पाहिजे ते म्हणतात आमचे पोरं सुटूस तर आम्ही शांत आहेत ते अजून पण चालू त्यांच्या वर बोलणं ते अजून काही शांत राहिले नाहीये आणि ते म्हणतात त्यांच्याकडे बघू आम्ही त्यांना फाशी झालीच पाहिजे हे न्याय आमचा गेला पण आता दुसऱ्यांना नाही हो म्हणून त्याच्यासाठी मोर्चे या आम तर्पुन, तर्पुन ते आमचं गेलं माझं काय वापस येणार नाही माझं लेकरू लय तडपून तडपून मारले ते मी तसेच गेले पाहिजे तडपून फाशी मी तोपर्यंत मी उठणारच नाही न्याय भेटल्याशिवाय आज माझ एवढीच मागणी माझं लेकरू जसं गेले पण दुसऱ्यांना पण नको हे कैदत राहणं त्यांच्या त्यांच्या खूप आती आहे त्यांची

आज मी मोर्चा काढला आज मोर्चा हा माझ्या मुलाच्या खुनाच्या संदर्भात काढलेला आहे सर्व समाज बांधव मिळून हा मोर्चामध्ये आले आता आमच्या सर्वांची एकच मागणी आहे की जे माझ्या मुलाला मारणारे आरोपी आहेत की त्यांना मोकागत अंतर्गत अंतर कारवाई लावून गुन्हा दाखल करून त्यांच्यावर जलद गतीने कोर्टात ही केस चालवावी व आम्हाला न्याय द्यावा कारण की माझा मुलगा हा अतिशय प्रेमळ आणि समाजकार्यात जास्त विलीन होता तो लग्नाला गेला असता लग्नात येताना त्याला रात्री साडेबारा एकच्या दरम्यान यांनी माझ्या घराच्या पन्नास फुटा जवळच अडवलं आणि त्याला इतकं बेदम मारहाण केली की त्याला तिथून सुद्धा उतवून देऊन त्यांनी आमचे एक अण्णाभाऊ साठे समाज मंदिराची जागा आहे तिथे इतकं मार मारलोय की अक्षरशः तो तडफून तडफून नेला आणि अशा मारेकरांना मोका सोडणे नये चुकीचं आहे कारण की आज माझ्या मुलासंघ घडलं उद्या आजू कोणत्या या समाजाच्या मुलासंघ घडत कारण की ह्या लोकाला मोठे झालेले माणसं आवडत नाही कारण की जे दहशतपूर्ण शहरात आहे आणि अशा लोकाला शिक्षा झाली तर पुढच्या समाजाच्या व्यक्ती असो मुलगा असो यांच्यावर असे अन्याय होणार नाही हेच माझी सरकारला आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विनंती आहे त्यांच्यावर त्याला कोण कोण नाव त्याला मारणारे नावं तर मी म्हणजे अमित जाधव संतोष आपलं सोनू जाधव मोनू चंद्रकांत जाधव जास्त मला नावं सांगता येत नाही माझ्या मुलांनी मरते त्यांना त्यांना नावं सांगितले होती आणि इतर दोन जण असे आठ आठ वाजण मुलं होते ते माझ्या मुलांनी मरत्या वेळेस त्यांना नावं सांगितले आम्हाला अंतर्गत त्यांच्यावर कारवाई व्हावी हीच माझी विनंती आहे माझं नाव प्रकाश गंगाधर लोंढे मी मायात मुलांचा वडील आहे या महाराष्ट्रामध्ये दलित लोकांवर जे अत्याचार चाललेले आहेत त्या चा प्रकारेच या जालना जिल्ह्यामध्ये लोढे कुटुंबावर एक दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे त्यांच्या मुलाची एक हत्या केलेली आहे त्या हत्येचा बहुजन समाज पार्टी हे निषेध करते आणि मुख्यमंत्री यांना आवाहन करण्यात येत आहे की या देशामध्ये दलितांवर जे अन्याय अत्याचार चालत चाललेले आहेत त्याकरता मुख्यमंत्री हे मुंगून बसलेले आहेत आणि यांना या दलितांचे मत नाही नाही पाहिजेत काय आणि त्या दलितांवर गायरांचा संबंध असो मारवतनाचा संबंध असो यांची दलितांची लूट आणि हत्या चाललेली आहे त्याकरता बहुजन समाज पार्टी हे यांचा निषेध करते आणि या लोंढे कुटुंब पूर्ण बहुजन समाज पार्टी ला न्याय देण्याकरता पूर्ण महाराष्ट्रभर बहुजन समाज पार्टी हे लढा उभारणार आहे आणि यांच्या कुटुंबाला आर्थिक आणि आरोपी आहेत यांना कळत जास्तीत जास्त सजा व्हावी अशी बहुजन समाज पार्टीच्या वतीने विनंती करण्यात येत आहे आणि बहुजन समाज पार्टी या मोर्चामध्ये सामील झालेली आहे बहुसंख्य नाही आणि सर्व कार्यकर्ते उपस्थित झालेले आहेत मी भरत खंडारे शहराध्यक्ष बहुजन समाज पार्टी जालना